पेण नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजप राष्ट्रवादी महायुतीने विरोधकांचा धुव्वा उडवत सत्तेवर आपला दावा पक्का केला आहे. नगराध्यक्ष पदासाठी भाजपचे जायंट किलर उमेदवार प्रीतम पाटील यांनी तब्बल पाच हजार आठशे एकसष्ट मतांनी दणदणीत विजय मिळवत तिसऱ्यांदा नगराध्यक्ष पद पटकावले. एकूण तेवीस हजार आठशे पंचेचाळीस मतांपैकी प्रीतम पाटील यांना चौदा हजाराहून अधिक मते मिळाली, तर आम्ही पेणकर आघाडी व इतर विरोधक पिछाडीवर राहिले. नगरसेवक पदाच्या चोवीस जागांपैकी महायुतीला सतरा जागा तर विरोधी गटाला सात जागांवर समाधान मानावे लागले. विजयानंतर शहरात जल्लोष, गुलाल उधळीत कार्यकर्त्यांचा आनंदोत्सव आणि पेणच्या राजकारणात भाजप राष्ट्रवादी महायुतीची पुन्हा एकदा सत्ता ठाम.
पेण नगरपालिकेच्या निवडणुकीचे निकाल लागले आणि या निकालामध्ये जनतेने जो आम्हाला कौल दिलाय त्याबद्दल तमाम पेणकर जनतेचे मी मनापासून आभार मानते की तुम्ही तिसऱ्यांदा मला नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली. आपण दिलेली संधी, आपण दाखवलेला विश्वास, या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही हा शब्द मी पेणकरांना देते. आणि येणाऱ्या काळात पेणच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार रविशेठ पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली, खासदार धैर्यशील दादा पाटलांच्या नेतृत्वाखाली, तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चितच पेणच्या गतिमान विकासासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध असणार. आजच्या या निकालामध्ये भारतीय जनता पक्षावर जे प्रेम जनतेने दाखवलंय त्याबद्दल जनतेचे मनापासून आभार मानते आणि आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांचे सुद्धा मनापासून आभार मानते. थांबते. धन्यवाद.
A M news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ आजचा महाराष्ट्र न्यूज.